इकडे गावकीची जोल आहे, ही परंपरा असते, पारंपरिक जोल. सर्व गावकरी एकत्र येतात आणि तलावातील मच्छी हे पकडतात आणि त्याचे वाटे करत असतात. बघा, प्रत्येक जण पाकतो आणि त्यानंतर जेवढी मच्छी भेटेल त्याचा वाटा केला जातो. आणि आता बघितलं तर किती शिवडा आहेत तरी?
15 ते
15 ते 20 शिवडा आहेत. आणि कटलं पण बघा, जवळजवळ अर्धा अर्धा किलोचा कटला आहे, मोठा कटला आहे.
हा कटलं काढून बाजूला घेतो. त्याच्यानं टाक, हा, त्याच्यानं टाक, हा त्याच्यानं कटलं टाक.
तो कटला आला, दाखव दाखव दाखव. काय आला या? हा, एक नंबर.
धुवून घ्या आपण, धुवून घ्या.
मोठा आहे. काय या परंपरेबद्दल बोलाल सुद्धा का?
हा,
काय सांगाल? ही गावकीची जोल हल्ली कुठं बघायला भेटत नाही अशी एकत्रितरित्या पाकताना.
गावकीचे गावकीचे ग्रामस्थांचे सर्व हे आहे.
बघा, सर्व पागे आज आलेले आहेत. मारा पाग. निखिल, काय भेटला काय तुला चाफाला?
अरे हे भेटणार नुसतं कासव. तीन शिवर भेटतात, बाकी कासव.
का चापून आयुष्यपत एक नंबर. आणि विशालदा, तुला काय भेटलाय?
हा, सगळ्यात जास्त मला.
तुझ्यात काय बघून ते दाखव.
हा, काही न करता.
म्हणजे का फक्त डबा दिलेला असं उडत?
असा डबा दिलेला डायरेक्ट येऊन आतमध्ये डबन बसायची.
अरे वा, खवले आहेत बघ.
हा?
मेहनत 0, प्रॉफिट 100%.
हा.
त्याच्यात काय छोटे मास आहेत, त्याला काय मासच काय?
ते देत, ते देत.
मग तुम्ही कशाने डफाने दिलात?
नाही, ते पागातच येतात.
ओके. हा, हे बघा चापून.
हा, बाकी सगळे मोठे तिकडे येतात ना. संजित, हे
दादा काय सांगाल, म्हणजे मच्छी सोडवता की कसं काय हे?
सोडवलेली मच्छी आहे. आणि आरे होणार आहे.
म्हणजे किती सभासद किती आहेत टोटल पूर्ण गाव?
पूर्ण गाव.
आणि असं म्हणजे फिक्स तारीख असते का या तारखेला पागाचा किंवा?
नाही नाही ना, असं काय नाही.
ओके,
ज्यावेळी सगळी मंडळी गावात येतील त्यावेळी.
गावात असतील तेव्हा. हां, किती जण आहेत तरी टोटल? किती जण आहेत?
आता आता 50 लोक आहेत.
हां, 50 जण ना. योगा काय बोलशील, तुला पागता येते का नाही?
नाही, मला नाही.
नाही आहे?
नाही.
मग तुमचा कोण आहे बघायला?
पप्पा आहेत.
पप्पा आहेत का?
अक्षरशः तलावाची डोम घातलेली आहे.
रेप जाम आहे, रेप जास्त आहे.
हा हा, रेप जास्त आहे. डोम घातली ते सर्व मच्छी भेटतं.
चिवडं भेटले तिकडे, चिवडे.
हा, बघतो स्टुडिओ.
हो.
नाव का तुझं?
अंश.
अंश. कुठं राहतोस?
मी आता पनवेलला राहतो.
पनवेलला. हा, व्हिडिओ बघित असेल म्हणून तर नाही लागला नाही. दाखव.
अरे इथं परलाय बघ.
आले यान काय झालं या?
हा.
बाटल बघ वाडी.
काय
वाडी.
बाप रे बाप.
हे घे, कोली कोली सार.
हे कोण आणलं गावात बाहेर
दाखवू ते करणला पाहिजे दाखवू. ते आपला
चायला हे ते चावतात.
चावलं म्हणजे चावल नसून काढलेले त्याचे जास्त जिताडी
चावताना काय वाट लावतं. जास्त होते. दोन जिताडी किती होती? 7.
मग निखिल मला सांगितलं एक दिवस अगोदर.
7 का 8 जिताडी
मग
मला तर
भेटलेली.
सुट्टी असेल तर मी आलो असतो ना.
अरे मलाच नाही तुकाराम बीचच्या दुसऱ्या दिवशी पागला ना.
1-1 किलो जास्त जिताडी होती.
मी यंदा जिताड नाही भेटला,
या टायमाला गेले वेळी भेटलं, पहिल्या टाइमला भेटलं.
जाम भेटलं पहिल्यांदा.
म्हणजे हा दुसरा टायमिंग आहे.
4 महिने 3 महिने.
ओके.
हा
पहिले वेळी याच्यापेक्षा डबल होती.
अरे एवढे भेटले असते गेले वेळे लोकांना वाटायला लागले असते, खपले नसते.
हा
हे बस रे पप्या, राहू दे ठेवा.
काय सांगायचं?
जे पागे जायला आम्ही एवढी मेहनत करून काय पागला ना काय
मग आम्ही किती पागला की आपल्याला
ए दिल्या तू अरे काठी खराब करशील.
अरे आहे कातीने पेर गेली बघ.
अरे काय यार, तू कसा कापतोस?
काय बोलशील?
अरे लाकूड घे ना, लाकूड घे.
पेरीच वाटलं.
काठीची धार घालवी.
खाली नको
मापात पाप नाही, प्रत्येकाला भेटला पाहिजे. प्रत्येकाने मेहनत केली आहे यासाठी बघा वजन काटा येते आणि वजन करून प्रत्येकाला म्हणजे जेवढे सभासद आहेत ना त्यांना सर्वांना ही मच्छी दिली जाईल बघा.
याचं 4 कर, लांब आहे याचं 4 कर.
ए वही घे.
दिले द्वार तिथला नको करू. तो डोकं कशाला हे करतो थोडासा हे पण त्याच्यात.
मार करू.
शेवटाचा डोका भारी का शेपटी भारी?
त्याचं दोन कर विलास, त्याचं दोन कर फक्त.
डोका
जरा पुढे घे. हा बरोबर बरोबर.
पप्या ये वही घे आणि नावं लिहून घे पहिली. असा कवर तरी हिस्सा करू नको अजिबात.
एक आता वाटत किती आपलं वही आणलं तर माहिती पडेल.
ते डबल नाही होईल.
वही बघून नाही जमत.
हे एक खवूल टाक.
तुम्ही युट्यूबर आहात ना?
आमचं काय, आम्हाला काय मार्की मागे दिला तरी काय.
तर तुम्हाला माझा मित्र पण एक युट्यूबर आहे, त्याचं नाव संकेत संकेत राजाराम टकले, पण त्याचा यूट्यूब चॅनल दिसत नाही.
ना ना तसं ना ह्या बेड 80 द्यायला बरा पडते.
का दिसत नाही? दिसणार. सर्च करायचं त्याच नावाने. नाव का टाकला बघायचा, नंतर तुला दाखवतो मी.
सरू जा तुझ्या दिवशी टोप चांगला सांग.
हे मासे.
मोबाईल पण घेऊन ये सरू. शांतता. मोबाईल पण घेऊन ये. रम्या मोबाईल पण घेऊन ये.